आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सध्या कांद्याचे भाव कोसळत असल्यामुळे त्याचा निषेध व्यक्त म्हणून बागलाण तालुक्यातील चिराई येथे फिरत्या नारळाच्या कार्यक्रमानिमित्त आलेले मत्स्य व बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या गळ्यात एका शेतकऱ्याने कांद्याची माळ घातल्याने चांगलीच खळबळ उडाली असून जायखेडा पोलिसांनी त्या शेतकऱ्याला ताब्यात घेतले आहे. बागलाण तालुक्यातील चिराई येथे फिरत्या नारळाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्या कार्यक्रमाला नामदार नितेश राणे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमात राणे यांचा आयोजकांकडून सत्कार सुरू असताना एक शेतकरी पिशवीत कांद्याची माळ घेऊन व्यासपीठावरती गेला. पोलिसांना शंका न आल्याने त्यांनी पिशवी न तपासता त्याला व्यासपीठापर्यंत पाठवले. तेथे राणेंसमोर जाताच त्याने पिशवीतून कांद्याची माळ काढून राणे यांच्या गळ्यात घातली. यावेळी पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले असून पुढील चौकशी सुरू असल्याचे जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांनी सांगितले. सध्या कांद्याचे दर कोसळल्याने उत्पादक शेतकऱ्यांमध्ये केंद्र प्रशासनाप्रती राग व नाराजी असून त्यातूनच हा प्रकार घडला असल्याचे सांगण्यात येत आहे. दरम्यान कार्यक्रमात बोलताना नामदार नितेश राणे यांनी हिंदुत्वावर भाष्य केले. केंद्रात मोदी सरकार असून राज्यातही महायुतीचे सरकार असल्याने हिंदूंनी घाबरून जाऊ नये. सप्तशृंगी गडावरील जागेचा हक्क वक्फ बोर्ड सांगत असून त्याला उत्तर देण्यासाठी हिंदूंनी एकजूट राहावे असे आवाहन त्यांनी केले. यावेळी बागलाणचे आमदार दिलीप बोरसे, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे आदी उपस्थित होते. फिरत्या नारळाच्या कार्यक्रमाला सुमारे 50,000 भाविक उपस्थित असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. मालेगाव ग्रामीणचे पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. बागलाण वृत्तांतसाठी भैयासाहेब माळी.